एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रेक्षको, रिंगणातल्या कलाकारांनी तर आपली कलाकृती अतिशय सुंदर केलीच, परंतु या ठिकाणी उभं राहून हातामध्ये माईक घेऊन जो कलाकार प्रॉम्प्टिंग करत होता, जो बोलत होता, त्याच्या हातामध्ये कुठलाही कागद नव्हता, चार वेळी हातात लिहिलेल्या नव्हत्या, परंतु तो जे पाच मिनिटामध्ये जे काही बोलला, मला वाटतं त्यातला एकही शब्द चुकला नाही. आणि जसं ट्युनिंग असायला पाहिजे त्या ट्युनिंग मध्ये तो बोलला, त्याच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होत्या. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं, वयानं आणि उंचीनं सुद्धा हे कलाकार लहान आहेत, पण कलेनं मात्र आतापर्यंत मागच्या पाच वर्षात भल्या भल्या संघांना त्याने चारी मुंड्या चीत करून टाकलंय. असा एक बलाढ्य संघ आहे चिपळूण तालुक्यातला. आज बघूया या परचुरी गावच्या या प्रांगणामध्ये, दत्तसाईंच्या या प्रांगणामध्ये वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण आपली कला कशा प्रकारे सादर करतायत. अतिशय देखणे कलाकार, देखणी कलाकृती या ठिकाणी सादर होणार.